नमस्कार मंडळी, गेल्या 2 महिन्यात छोट्या पडद्यावर अनेक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या. यात कलर्स मराठी आणि स्टार प्रवाह या वाहिन्या पुढे होत्या. त्यानंतर झी मराठीने आणखी नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणल्या. त्यात आणखीन एका मालिकेचा प्रोमो प्रदर्शित करण्यात आला होता. तुला जपणार आहे ही नवीन मालिका नव्याने प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मालिकेत एका आईची तिच्या मुलीला वाचवण्यासाठी धडपड दिसणार आहे. आता या मालिकेची वेळ आणि तारीख जाहीर करण्यात आली आहे. या मालिकेचा नवा प्रोमो नुकताच प्रदर्शित करण्यात आला. नेटकरी या प्रोमोमधील VFXचं कौतुक करताना दिसतायत. तर ही मालिका 17 फेब्रुवारीपासून रात्री 10:30 वाजता सुरू होणार असल्यानं रात्री दाखवण्यात येणारी नेमकी कोणती मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असा प्रश्न प्रेक्षकांना पडलाय. तर सध्या झी मराठी वाहिनीवर रात्री 10:30 वाजता तुला शिकवणार चांगलाच धडा ही मालिका दाखवण्यात येते. झी मराठीवर महिन्यापूर्वीच लक्ष्मी निवास ही मालिका सुरू करण्यात आली. तुला जपणार आहे ही मालिका हॉरर शो म्हणून सुरू करण्यात येणार आहे. झी मराठीचा खास टाईम स्लॉट हा आधीपासून हॉरर स्टोरीसाठी राखून ठेवण्यात आला आहे. त्याच वेळेला ही मालिका सुरू होणार आहे. 17 फेब्रुवारीपासून रात्री 10:30 वाजता तुला जपणार आहे ही प्रेक्षकांच्या भेटीला येण्यास सज्ज झाली. तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेमध्ये ट्विस्ट आल्याने ही मालिका आणखीनच रटाळ झाली आहे असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. तर शिकलेली असून अक्षरा सतत तिच्या हक्कासाठी रडतच असते, त्यामुळे या मालिकेचा TRP देखील कमी झाला आहे. त्यामुळे कदाचित निर्माते ही मालिका बंद करण्याचा निर्णय घेऊ शकतात. मात्र कदाचित ही मालिका 11 वाजता शिफ्ट होऊ शकते. चॅनलकडून याबद्दल कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आली नाही. मात्र तुला शिकवीन चांगलाच धडाच्या जागी ही मालिका दाखवण्यात येणार आहे हे मात्र नक्की.